अहमदपूरच्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे बांधकाम होत आहे बोगस. गुत्तेदाराला ॲडव्हान्स पेमेंट मिळाल्याने प्रशासकीय यंत्रणा हतबल, अधिकाऱ्यांनाच लोटांगण घालण्याची आली वेळ. नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कालच आपण जिल्हा परिषद हायस्कूलच्या गुणवत्ता वाढीसाठी या शाळेतील शिक्षक मोफत क्लासेस घेत असल्याची एक चांगली बातमी पाहिली आहे. त्याच्या नेमकं उलटं अशी ही आजची बातमी आहे. ती म्हणजे या शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम सध्या सुरू असून ते बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. कहर म्हणजे या गुत्तेदाराला निधी परत जाऊ नये म्हणून काही तांत्रिक अडचणीमुळे संबंधित गुत्तेदाराला या कामाचे ॲडव्हान्स पेमेंट मिळाल्याने गुत्तेदाराची मजुरी वाढली असून प्रशासकीय यंत्रणा गुत्तेदारासमोर हातबल झाल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. एवढेच नाही तर अधिकाऱ्यांनाच या गुत्तेदारासमोर लोटांगण घालण्याची वेळ आल्याची बाब सध्या पाहावयास मिळत आहे. कारण गुत्तेदाराची काम पूर्ण करण्याचा कालावधी संपलेला आहे, तरी अद्याप 40% कामसुद्धा पूर्ण झालेले नाही. प्रकल्प अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्या सूचनाचे पालन हा गुत्तेदार करत नाही. अंदाजपत्रकाप्रमाणे साहित्याचा वापर, आवश्यक ती मशिनरी, तंत्रज्ञान साईटवर नाही. गुणवत्ता चाचणी वेळोवेळी घेतलेली नाही. कामाची प्रगती व गुणवत्ता असमाधानकारक असल्याचे लेखी पत्र प्रकल्प अभियंता यांनी संबंधित गुत्तेदारास दिले आहे. ही सर्व बाब समोर आणणारे या शाळेचे गुणवत्तेसाठी धडपडणारे शिक्षक यांनी या गुत्तेदाराला शाळेची इमारत चांगल्या पद्धतीने करावी म्हणून वेळोवेळी सहकार्य केलेले आहे. तरीसुद्धा गुत्तेदार आपल्या कामाकडे म्हणावे तसे लक्ष देत नाही, बोगस काम करत आहे, हे शाळेतील शिक्षकांना लक्षात आले. त्यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांनाही याची सूचना दिलेली आहे. अधिकाऱ्यांनीही संबंधित गुत्तेदाराला सूचना दिलेली आहे. तरी पण गुत्तेदार बदलत नाही, कामाची प्रगती नाही, वेळेत काम पूर्ण करत नाही, कामाचा दर्जा राखत नाही असे सांगूनसुद्धा या गुत्तेदारावर काहीच परिणाम होत नाही. शाळा ही इमारत विद्यार्थ्यांसाठी आहे, ती चांगली व्हावी म्हणून या शाळेने या गुत्तेदाराला बोरचे मोफत पाणी, मुरूम दिला आहे. तरी पण गुत्तेदार या उपकाराची जाणीव न ठेवता आपले बोगस काम करण्याचे घोडं दामटत असून यासाठी जिल्हा परिषदेकडे वेळोवेळी संबंधित यंत्रणांनी सूचना देऊनसुद्धा हा गुत्तेदार जुमानत नसल्याने प्रशासकीय यंत्रणा हातबल झाली असून अहमदपूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलच्या शाळेचे बांधकाम हे बोगस होत असल्याने संबंधिताने याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन हे बांधकाम चांगले व्हावे यासाठी प्रयत्न करावी अशी अपेक्षा या भागातील नागरिक पालकाकडून व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.